आता लग्नाला जाऊन आलेलो आहे मी शुभेच्छा देऊन आलोय अंबादासच्या मुलाला आणि त्यामुळे मला वाटतं तुम्हालाही शुभेच्छा आज आता त्यांनी भाष्य केलं म्हणजे त्यांनाच माहीत असेल काय ते काल असं म्हणाले होते की आठ महिने राहिलेत आणि आपला वेगाने काम करायचं खूप काम करायचं आहे त्याच्यानंतर म्हणाले की आठ महिने म्हणजे काय असं सगळं खरं म्हणजे जे आपलं आता लोकसभेच्या निवडणुका आहेत लोकसभेचा आता सगळा त्या दृष्टीने मेळावे सुरू झालेले आहेत त्यानंतर विधानसभेच्या कामाला सुरुवात होईल कारण म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलंही काम करत नाही निवडणुका असू द्या नसू द्या महायुतीचं काम बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू आहे कारण आपण पाहतोय की दीड वर्षामध्ये आता दीड वर्षापूर्वी निवडणुका होत्या कुठल्या पण आम्ही निर्णय घेतले जे आजपर्यंत या महाराष्ट्राने पाहिले नाहीत असे ऐतिहासिक निर्णय सर्वसामान्य माणसासाठी घेतले शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी घेतले महिला भगिनींसाठी घेतले तरुणांच्या रोजगारासाठी घेतले उद्योग वाढीसाठी घेतले आणि त्यामुळे आज महाराष्ट्र उद्योगामध्ये नंबर वन आहे आज महाराष्ट्र आपण पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधांचे प्रकल्प देशामध्ये नंबर एकचे प्रकल्प आहेत आज आपण शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपयाची योजना सुरू केली वर्षाला आज राज्यामध्ये कुठ इतर कुठल्याही राज्यात नाही पीक विमा एक रुपयामध्ये केली लेक लाडकी योजना सुरू केली एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली हे सगळ्या योजना ज्या आहेत या योजना आम्ही जेव्हा सुरू केल्या सुरुवातीला आम्ही मी आणि देवेंद्रजी दोघंच होतो मंत्रिमंडळात आम्ही तेव्हापासून सिंचनाचे जे प्रकल्प आहेत त्याला प्राधान्य दिले जवळपास पस्तीस सिंचनाचे प्रकल्प दहा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचा निर्णय आम्ही घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या नव्हत्या पण निवडणुका असू द्या नसू द्या आम्ही लोकहिताची कामं हिताचे निर्णय जे घेतलेत म्हणजे त्याच्यामध्ये आपण म्हणू की निर्णय वेगवान सरकार गतिमान एकापेक्षा एक निर्णय आम्ही घेत जातो आहे आज यो, आरोग्याच्या योजना शिक्षणाच्या योजना आज आरोग्य सुविधा ज्या आहेत दीड लाखाच्या पाच लाख आम्ही महात्मा फुले ज्योतिराव महात्मा ज्योतिराव फुले योजना जी आहे त्यातले सगळ्या अटी काढून शकतात अगदी श्रीमंतापासून सर्वसामान्य गरिबापर्यंत त्याच्यामध्ये हे मिळेल आणि त्यामुळे असे जे काही प्रकल्प मागच्या अडीच वर्षामध्ये थांबले होते त्याला आम्ही चालना देण्याचं चा काम केलं तेव्हा कुठं निवडणुका होत्या त्यामुळे निवडणुका असू द्या द्या महायुतीचं काम जोरात सुरू आहे शासन दारी दोन कोटी एकोणीस लाख लोकांना लाभ मिळाला हे पहिल्यांदा होतं आहे आज डायरेक्ट त्यांच्या एका छताखाली जाऊन त्यांना लाभ देण्याचं काम या का ह्या हे योजना अगोदर नव्हत्या का माणसं कंटाळून जायचे आणि योजनेचा नाच सोडायचे म्हणून आम्ही त्यांना शोधून शोधून आमचे कलेक्टर बी ओ सी ओ एस पी सगळे कामाला लागतात त्यांच्या अरे जागा वाटपाचा होईल ना आता बैठक सुरू झालेल्या आहेत अजून निवडणुकीला वेळ आहे आणि महायुती पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आमचं मिशन अठ्ठेचाळीस आहे त्यामध्ये पंचेचाळीस प्लस जागा महाराष्ट्रामध्ये महायुतीची आम्ही जिंकू आणि मोदी साहेबांना मोठा त्यांच्या हात बळकट करू महाराष्ट्रामध्ये कामाच्या जोरावर आम्ही लोकांनी फॉर्म्युला ठरला फॉर्म्युला ठरेल होई ठरेल पण आमचा फॉर्म्युला हाच आहे मिशन अठ्ठेचाळीस

आता आमच्यापेक्षा ते जवळचे होते त्यांचं मार्गदर्शन घेत होते त्यामुळे हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला ना हा आम्ही तर मिशन अठ्ठेचाळीस आहे आमचं मिशन फॉर्टी एट आणि तुम्हाला सांगतो आज ज्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये कामं झाली विकास प्रकल्प सुरू आहेत देशामध्ये एफ डी आयमध्ये आज नंबर एक महाराष्ट्र आहे आज जी डी पीमध्ये महाराष्ट्राचा नंबर एक आहे जी डी पीचा वाटा आपला मोठा आहे आज महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून एक डबल इंजिनची पावर मिळाली आहे आणि मोदी साहेबांचं देखील पाठबळ केंद्राचा आमचा एकही प्रस्ताव कुठेही हो। कटौती न करता मन मान्य करण्यात येतो त्यामुळे कामाच्या जोरावरच आम्ही लोकांकडे जाणार लोकांना घरी आम्ही जाऊन योजना देतो घरी बसणारे आम्ही नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका